26 फेब्रुवारीपासून मुंबई येथील आझाद मैदानावर मराठा आरक्षण तसेच मराठ्यांच्या हित संबंधित असलेल्या प्रलंबित मागण्यांकरिता अखिल भारतीय मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याकरिता छत्रपती संभाजी राजे यांचे आमरण उपोषण सुरू आहे. मात्र प्रलंबित असलेल्या मागण्यांची अजूनही अंमलबजावणी झालेली नाही. मराठा समाजाच्या मागण्या त्वरित मान्य करून समाजाला न्याय देण्यात यावा याकरिता 28 फेब्रुवारी रोजी छत्रपती संभाजी राजे यांच्या समर्थनार्थ अखील भारतीय मराठा माहासंघ वाशीम जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संजय काकडे, अध्यक्ष मराठा महासंघ वाशीम, चंद्रकांत पागधणे, विभागीय उपाध्यक्ष मराठा महासंघ अमरावती, सागर गोरे, उपाध्यक्ष वाशीम, धनंजय रणखांब, संघटक वाशीम, विजय गागरे, सरचिटणीस वाशीम, दीपक काळे, अध्यक्ष कारंजा शहर यांच्या हस्ते हे निवेदन देण्यात आले. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.